वीस देशांनी भारताच्या बाजूने मतदान केले. बारा किल्ले जागतिक वारसा स्थळ घोषित झाले. C M फडणवीस. छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले हे जागतिक वारसा स्थळ घोषित करण्यासाठी नरें पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रयत्न केले. खरे म्हणजे पंतप्रधान मोदी यांच्याकडे सात वेगवेगळ्या संस्था गेल्या होत्या, पण तरीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानतो, कारण त्यांनी त्यापैकी हा निर्णय घेतला की जागतिक वारसा स्थळ म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले नामनिर्देशित करण्यासाठी प्रयत्न केले. यातील अकरा किल्ले हे महाराष्ट्रात आहेत, एक किल्ला तामिळनाडूमध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोनं घोषित केल्यामुळे आता छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले जगाच्या नकाशावर आलेले आहेत, असे प्रतिपादन मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलेलं आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis पत्रकारांशी बोलत होते आणि या बारा किल्ल्यांचे स्थापत्य कशा प्रकारे तयार करण्यात आले, याच्या जागा कशा शोधण्यात आल्या, नैसर्गिक गोष्टीत कशा प्रकारे स्थापत्य तयार करण्यात आले, या किल्ल्यांचे दरवाजे कशा प्रकारे तयार करण्यात आले, अशा अनेक गोष्टी आपण युनेस्को समोर ठेवल्या आहेत. ही सर्व प्रक्रिया जवळपास एक वर्ष सुरू होती. त्यांच्या काही अधिकाऱ्यांनी किल्ल्यांना भेटी दिल्या आणि अशी माहिती मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिलेली आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीसाठी मतदान करण्यासाठी वीस देशांना मतदान करण्याचा अधिकार आहे आणि त्या देशांच्या राजदूतांसोबत आम्ही संवाद साधला. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि सचिवांनी संवाद साधला. आम्ही यासाठी पंतप्रधान मोदींची भेट घेतली होती. केंद्र सरकारच्या माध्यमातून संबंधित वीस देशांशी आम्ही संवाद साधला. मध्यंतरी युक्रेनचे परराष्ट्रमंत्री भारत दौऱ्यावर आले होते, तेव्हा त्यांनी सांगितले की आम्ही युनेस्कोमध्ये भारताच्या बाजूने मतदान करू. वीस देशांनी भारताच्या बाजूने मतदान केले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले हे जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आले, असंही मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी स्पष्ट केलं आहे.
की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले हे जागतिक वारसा स्थळ म्हणजे वर्ल्ड हेरिटेज साईट घोषित करण्याकरता नॉमिनेट केले होते. खरं म्हणजे माननीय प्रधानमंत्री महोदयांकडे देशभरातनं सात वेगवेगळ्या साईट्स गेल्या होत्या की ज्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून नॉमिनेट करण्याकरता आपल्या सांस्कृतिक मंत्रालयाने भारत सरकारच्या प्रधानमंत्री मोदयांसमोर ठेवलं होतं. मी प्रधानमंत्री मोदयांचे आभार मानेन की त्यापैकी प्रधानमंत्री मोदयांनी हा निर्णय केला की जागतिक वारसा स्थळ म्हणून छत्रपती शिवरायांचे बारा किल्ले, ज्यातले अकरा किल्ले महाराष्ट्रात आहे आणि एक जिंजी हा तमिळनाडूमध्ये आहे, असे बारा किल्ले नॉमिनेट करण्याचा निर्णय घेतला. आपल्याला कल्पना आहे की किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी आणि जिंजी असे हे बारा किल्ले आहेत. आणि विशेषतः या बारा किल्ल्याच्या संदर्भातलं जे काही स्थापत्य आहे, या ठिकाणी वेस्टर्न घाट आणि समुद्र, जंगल अशा सगळ्या या नैसर्गिक विविधतेत कशा प्रकारे याचं स्थापत्य तयार करण्यात आलं, याच्या जागा शोधण्यात आल्या, कशा प्रकारे याचे दरवाजे असे तयार करण्यात आले की जे कोणाला दिसत नाहीत, प्रत्येक ठिकाणी माची कशा तयार करण्यात आल्या, अशा सगळ्या गोष्टी या आपण युनेस्को समोर ठेवल्या. याच्यामध्ये जवळपास वर्षभर त्यांचं डेलिगेशन येऊन त्यांनी सगळ्या किल्ल्यांना व्हिजिट केली. आपले सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या नेतृत्वामध्ये एक डेलिगेशन आपण तिकडे युनेस्कोमध्ये पाठवलं, त्यांनी टेक्निकल प्रेझेंटेशन केलं. त्यानंतर जे काही वेगवेगळे याच्यामध्ये देश आहेत ज्यांना मतदानाचा अधिकार आहे, तसं तर सगळे देश याचे सदस्य आहेत, पण एकूण वीस देशांना मतदानाचा अधिकार आहे. या सगळ्या देशाच्या अँबॅसेडर सोबत मी स्वतः देखील बोललो. आपले एक्सटर्नल अफेअर्स मंत्री आहेत जयशंकरजी, त्यांनी, सचिवांनी, सांस्कृतिक कार्यमंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधला. मी, शिंदे साहेब आणि अजितदादा आम्ही प्राईम मिनिस्टर साहेबांना विशेष भेटलो आणि त्यांनाही विनंती केली की आपण हे नॉमिनेशन केलंय, परंतु मतदानाची प्रोसेस आहे आणि वीस वेगवेगळे देश आहेत, त्यामुळे भारत सरकारने पुढाकार याच्यामध्ये घेतला पाहिजे. त्या माध्यमातून त्या त्या देशात आपली जी एम्बसी आहे त्यांच्यासोबत संवाद झाला, त्यांनाही आपण एकत्रित केलं आणि त्यांना त्या त्या देशातल्या सरकारशी चर्चा करण्याकरता सांगितलं. आपल्याला माहिती आहे, मध्ये उक्रेनचे फॉरेन मिनिस्टर आले होते, त्यातला एक सदस्य उक्रेन हा देश देखील होता. त्यांना आम्ही मुंबईतच प्रेझेंटेशन केलं आणि त्यांनी तिथेच सांगितलं की आम्ही भारताच्या बाजूने मतदान करू. आणि आपले जे तिथले परमनंट मेंबर जे आहेत शर्माजी, त्यांनी फार महत्वाची भूमिका याच्यामध्ये निभावली. काल ते आणि आपले अप्पर मुख्य सचिव जे आहेत खारगे हे दोघं त्या ठिकाणी उपस्थित होते आणि वीसही देशांनी आपल्या बाजूने मतदान केलं आणि एक मताने छत्रपती शिवरायांचे हे किल्ले हे जागतिक वारसा केंद्र आहेत अशा प्रकारे घोषित केलं. त्यामुळे हा शिवप्रेमींचा एक मोठा विजय आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.